कागल नगर परिषदेमध्ये शेवटच्या क्षणापर्यंत सस्पेन्स कायम आहे. शेवटचा एक तास शिल्लक असतानाही सस्पेन्स कायम असल्याचं पाहायला मिळतंय. मुश्रीफ घाटगे आणि मंडलिक गटाचा एकत्रित येण्यासाठी प्रयत्न असल्याचं पाहायला मिळतंय. मुश्रीफ घाटगेंकडून कोणत्याच उमेदवाराला एबी फॉर्म दिला गेलेला नाहीये. दोघांमध्येही वाटाघाटी सुरू असल्याची चर्चा आहे. तर कोल्हापूरमधून ही अपडेट बघतोय. शेखर, काय अधिकची अपडेट आहे?
तेजस्विनी, शेवटचा एक तास राहिलेला आहे, मात्र तरीही सस्पेन्स कागलमध्ये कायम आहे. कारण यामध्ये हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे जे गेल्या अनेक वर्षांपासूनचे पारंपरिक विरोधक मानले जातात, ते दोघं पुन्हा एकदा एकत्र येण्यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. काल रात्रीपासूनच या चर्चा सुरू झाली होती आणि म्हणूनच या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी ज्या पद्धतीनं चंदगडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्या, त्याच पद्धतीनं आता कागलमध्ये देखील या दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येतील अशी शक्यता वर्तवली जाते. मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांची देखील भेट दोघांनी घेतली अशी देखील अधिकृत माहिती जी आहे ती आता मिळालेली आहे. त्यामुळं निश्चितच या सगळ्या पार्श्वभूमीवरती कागल नगर परिषदेसाठी जे मंडलिक गटाकडून अनेकांचे उमेदवारी अर्ज त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहेत. मंडलिकांची भूमिका या ठिकाणी काय आहे हे अद्यापही त्या ठिकाणी सस्पेन्स कायम होता. सुरुवातीला मंडलिक आणि समरजित घाटगे हे दोघे एकत्र येऊन या ठिकाणी मुश्रीफ यांना आव्हान देतील अशी परिस्थिती निर्माण झाली होती, तशी हालचाली सुरू झाल्या होत्या. मात्र काल रात्रीमध्ये अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. त्या घडामोडीनंतर आता हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे हे दोघेही पुन्हा एकत्र या ठिकाणी येऊन या निवडणुकीला सामोरे जाणार आहेत अशी माहिती मिळते. त्यामुळे निश्चितच शेवटचा एक तास बाकी आहे. या एक तासामध्ये नेमक्या काय हालचाली होतात हे पाहावं लागणार आहे. कुठल्या नेमक्या आघाडीची या ठिकाणी घोषणा होते आणि ज्याची आश्चर्यानं अनेक जण त्या ठिकाणी घोषणेची वाट बघत होते, अनेकांना याची सकाळपासून भनक लागलेली आहे. त्यामुळे निश्चितच याची घोषणा काय होते आणि आज उमेदवारी अर्ज नेमके कोणाकोणाचे दाखल आता शेवटी होत.
नक्की शेखर, या संदर्भात काय घोषणा होते हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.